बोल. काय नाव आहे?
माझं नाव नाझीम पठाण आहे.
बर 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 राहणार?
हे राहणार इथलाच आहे मी.
बर.
जे हे गायकवाड जळगाव शहर येत आहे, पण इथं राहणारे मराठीचे बी आहे आणि गायकवाड जळगावचे पण आहे.
बर बर
आमची मागणी अशी आहे, आता सहकार्य सगळ्यांनी केलं आहे, सगळ्याच्या महत्त्वाने समजा मंदिर झालं आहे, पण याला सभा मंडप पाहिजे, अं, खाली ब्लॉकचे काम झालं पाहिजे, याच्याकडे आमदारांनी लक्ष दिलं पाहिजे थोडंसं.
हां. हां. हां.
हे काय गावातले लोक सगळं करू शकत नाही.
झाडं वगैरे.
सभा मंडप झालं, हे ब्लॉकचे काम झालं, इथं पाण्याची सोय पाहिजे. मंदिर झालं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, पण त्याला पाण्याची सोय पाहिजे, त्याला ब्लॉक पाहिजे, त्याला सभा मंडप पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजेत. हे आमदार आपले जे असतील त्यांनी हे लक्ष घालायला पाहिजे, थोडंसं यायला पाहिजे. मला तर वाटत नाही इथं कोणता आमदार आला आत्तापर्यंत, कोणताही आलेला वाटत नाही मला. आणि लक्ष्मणांना पवार समजा तेवढे येऊन गेलेले आहे अ, दुसऱ्याच्या सांगण्यावरून, तर आमदारांनी पण आलं पाहिजे, सभामंडप वगैरे झाला पाहिजे इथं, ही आमची मागणी आहे.
बर, अं, काय झालं आणखी विकास योजना काय करावी पाहिजेत बरं इथं या ठिकाणी?
इथं ब्लॉकची गरज आहे, पाणी प्याय प्यायची समजा व्यवस्था झाली पाहिजे.
हां.
त्याच्यानंतर इथं सभामंडपाची गरज पाहिजे. इथं प्रत्येक दोन गावातले भक्त समजा येतात, आणि याची सोय समजा इथं पाऊस जर आला तर खाली समजा उभा राहायला सभामंडप नाही आहे, त्याच्यानंतर चिखल झाला, खाली ब्लॉक पण नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथं पाहिजेत.
धन्यवाद.